मानसिकतेला कंटाळून माझ्या आयुष्याचा शेवट केला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे ज्यावेळेस ही घटना मला समजली त्यावेळेस मी स्वतः यामध्ये सुमोटो दाखल केला एकोणीस तारखेला सुमोटो दाखल करत असताना आरोपींवरती गुन्हा दाखल व्हावा आणि तशा पद्धतीची कारवाई व्हावी असं पत्र हे बावधन पोलीस स्टेशनला दिलं आणि त्या अनुषंगाने बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी आहेत या पाच आरोपींपैकी तीन आरोपी सासू नन आणि नवरा या तिघांना अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये अजून दोन आरोपी होते राजेंद्र जे सासरे आणि दीर हे फरार आरोपी आहेत यामध्ये पहिल्या दिवसापासून या संपूर्ण घटनेचा तपास के पी डॉक्टर डोंगरे करतात आणि पहिल्या दिवसापासून मी यांच्या संपर्कात आहे यामधील जे फरार आरोपी आहेत त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची स्वतःची टीम आहे तर त्याचबरोबर सायबर असेल क्राईम असेल अँटी गुंडा टीम असेल त्या चारही टीम कालपासून कार्यरत आहेत सुरुवातीपासून <laughs> पोलिसांची टीम ही कार्यरत एक होती एकंदरच पहिल्या दिवसापासून यामध्ये आम्ही समोर केलेला आहे कडक कारवाई झाली पाहिजे आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही आरोपी कोणी असू देत या, या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचं आहे आणि ती थोडी पार्श्वभूमी मला सांगावी लागेल यासाठी सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तक्रार ही माझ्या भावाच्या विरोधात आहे भाऊ आणि माझं कुटुंब का तर माझ्यावर लग्नावर लग्नासाठी दबाव टाकतात येत आणि मला हा दबाव नकोय तातडीने सात अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्ही ही तक्रार पौड पोलीस स्टेशनला पाठवली आणि पौड पोलीस स्टेशनला सूचना दिल्या की संबंधित तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार आपण कारवाई करावी त्या अनुषंगाने पोट पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना एकत्र एक बोलून कारण की शेवटी हा कुटुंबामधला लग्नाच्या संदर्भातला वाद होता आणि आमचा प्रयत्न कायम हा राहतो की कोणत्याही कुटुंबाचा वाद मग तो डी व्हीचा असो किंवा पतीपत्नामधला पतीपत्नीमधला असो तू सासूचा असो किंवा इतर कोणत्याही कुटुंबाचे वाद आले तर ते सामोपचाराने मिटवले जावेत आणि यासाठी आमचे समुपदेशन महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत आहे समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून मी काउन्सलिंग सेंटरच्या माध्यमातून काउन्सलिंग करणं आणि कुटुंबाचा वाद मिटवणं कुटुंब एकत्र आणणं शेवटी कुटुंब ही आपल्या समाजाची एक संस्था आहे ज्या माध्यमातून तो कुटुंब संस्था हा पाया आहे आणि तो भक्कम राहिला पाहिजे आणि त्या अनुषंगाने पौड पोलीस या भगवणे कुटुंबियांना एकत्र बोलवून त्यांचं त्यावेळेस काउन्सलिंग केलं होतं आणि तो विषय त्यावेळेस मिटला होता त्याच्यानंतर आमच्याकडे कोणतेही तक्रार दाखल नव्हती हो पण यामध्ये सुमोटो करत आम्ही स्वतः पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करतो आणि मला खात्री आहे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास आहेत तपास करत असताना फरार आरोपींना अटक केलं जाईल त्यांच्यावर कारवाई केली जाईल अतिशय चांगल्या पद्धतीचे गुन्हे यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे वैष्णवी हगौणी यांचं दहा महिन्याचं बाळ आज सकाळीच मी ह्याच्या संदर्भातली माहिती फिट करून दिलेली आहे यामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही सगळी प्रक्रिया करत होतो पहिल्या दिवशी हे बाळ त्यांच्याच कुटुंबामध्ये असलेले चव्हाण या व्यक्तीकडं होतं दुसऱ्या दिवसापासून हे बाळ राजेंद्र हगवणे यांचे मावस बंधू त्यांच्या कुटुंबाकडं होतं आणि कालपासून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून पोलिसांच्या माध्यमातून हे दहा महिन्याचं बाळ वैष्णवी हगवणे यांच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळं बाळ सुरक्षित आहे बाळाची जबाबदारी त्यांच्या आईवडिलांकडे देण्यात आलेली आहे आणि या घटनेमध्ये जो काही तपास सुरू आहे सातत्याने माझा पाठपुरावा आहे यामध्ये कोणीही असू दे कारवाई केली जाईल कडक कारवाईसाठी राज्य आपण पाहतो की ज्या पदाधिकाऱ्यांची आपण नियुक्ती करत असतो त्या पदाधिकाऱ्यांनी समाजामध्ये जाऊन काम करणार पक्षाची भूमिका समजून सांगणं पक्ष विस्तारासाठी काम करणं ही त्या पाठीमागची एक मानसिकता असते पण अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी जर कोणावरती असेल तर त्यांना पक्षात घेऊच नाही गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा गुन्हेगारीचा बिमोड करायची ही गुन्हेगारी टेटून काढायची याच्यासाठी कायद्याच्या माध्यमातून आपण सगळेजण प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे अशा लोकांना कुठेही थारा देऊ नये आणि असतील तरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी स्पष्ट भूमिका आदरणीय आजी दादानी प्रत्येकवाईस मांडलेली आहे आणि दादांनी आवर्जून हे सुद्धा सांगितलंय की अशा पद्धतीचे कोणी गुन्हे करत असेल आणि तो माझ्या किती जवळचा असेल तर त्याला त्याच्यामुळे अशा कोणत्याही गुन्हेगारी व्यक्तीला थारा मिळणार नाही पण बऱ्याच वेळाच कार्यक्रमाच्या ओघामध्ये कार्यकर्त्यांच्या ओघामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये एखादा असा आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एखादा येऊन पत्र घेणं किंवा कधी कधी येऊन सत्कार करणं अशा बऱ्याचशा